पाय धरून माणसानं ओढून ये. तुला देवानं काय सुद्धा कमी केलं नाही, भरभराटून दिलंय देवानं. मग दुसऱ्याच्या ताटातलं काहीच काऊन घेतो या? गरीबाला का वाईट वांगळ बोलतो या? गरीबाच्या ताटातनं काढायचा प्रयत्न का करतो या? तू जेवढी तुझी नीतिमत्ता खराब ठेवशील ना, तेवढं तुला देव तेवढं फळ देणार आहे. आणि जेवढी चांगलं नीतिमत्ता ठेवशील तेवढं पण चांगलं फळ देणार आहे. एवढं लक्षात ठेव.
जगाची नीतीच आहे हो, या हातानं करायचं आणि ह्या हातानं फेडायचं.
नमस्कार बहिणीनं, चालू आहे बघा आपली काम. एक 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 तयारी चालू करते की करायची. ह्यांनी जायचं होतं तर ह्या बघा, ही एक बॉक्स केवढा दिसतोय तुम्हाला, तर ह्या बॉक्समध्ये आहे आपलं तूप आणि 3 प्रकारच्या चटण्या, सांडगं सगळे एकाच म्हणजे एका बॉक्समध्ये पॅक केलं या. तर लय असल्यामुळं ह्यांनी म्हणलं तसं कसंही करायचं, तर बॉक्स घेऊया आणि बॉक्समध्ये पॅकिंग करूया. तर इकडं बघा अजून एक आहे, बघा ही एक आहे, बघा इकडे ही एक आहे, अजून पॅकिंग इकडं करायची आहे त्या, हे असं करून शिना ठेवलं या. तर बहिणीनं चालू आहे करते या तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आणि माझ्या स्वामींच्या आशीर्वादानं सगळं काय असेल ते चालू आहे. कसं आहे माहित आहे का, अडचणी येते तेव्हा, पण त्या अडचणीतनं मार्ग काढणारा स्वामी आहे इथं, वाट दाखवणार, संकटात मध्ये ती धावून येणार, सगळं काय असेल ते स्वामी आहे इथं. मित्रांनो सकाळ धरणं बघा ही चालू आहे राडा, तर बघा घरात कसा पडला आहे बघा ही. तुम्ही माणसं काय तो काय काय अवतार केलाय घराचा, काय राडा केलाय या. तर काय करायचं, करणारी निघते असल्यामुळं लय राडा होतोय. आपली पहिली झाली देवपूजा, अजून बघा आपल्या चित्राभाषणला नाही पाणी, स्वयंपाक केला नाही, रातचंच काय होतं ती शिळपाका खाल्लंय सगळ्यांनी, कारण की रातच्या भाकरी होते 5-6 कालवण होते. मग म्हणलं आधी ती उडवू द्यावं, परत दुपारचं बाहेर जरी चुलीवर करत बसलं तरी काय वाटत नाही. मग आधी ते सगळं संपवलं, इथं करून ठेवलं हवा हे सगळं पॅक असं. ह्यांनी गेले तर बाहेर काय करते ते काय नाही बघूया, कारण की ह्यांना म्हणजे जावा म्हणलं या या जावा टाकून शिना ऊनच तसं पडतंय व, कुठं जावं वाटत नाही, उन्हाचं बाहेर निघू वाटत नाही. सकाळ सकाळ झालं का नाही जाऊन म्हणजे काय वाटत नाही. आता सकाळ सकाळ म्हणलं तरी वाजले ते बघा 11 11 11:30 वाजत आले ते, तर कुठलंच काहीच काम नाही मित्रांनो. कसा सगळीकडे राडा झालाय आज, सगळीकडे म्हणजे सगळे. अजून शिर्डीला काय नाही बघा, इथं बांधली शिर्डी. तर तुम्हाला एक सांगायचं आहे मित्रांनो, आपलं दारात आहे बेलाचं झाड, तर बेलाला आता सध्या बघा असं लकडलं या आणि बघा ही मोहर लागला या. आणि ह्याचा वास जर सुटतोय संध्याकाळी, इतका भारी वास आहे ह्याला, लय भारी वास सुटतोय. आणि ह्याला बेल लागते ते मित्रांनो. हे बघा ही आपलं म्हणजे पडले ते बरं का पिकून शिरा, मग आता ह्या बघा ही बुडं सुटली ती अशी. तर ही आपल्या गुडघ्याला ही म्हणते ती लावायचं, पण ही कसं लावायचं काय लावायचं आम्हाला काय माहिती नाही, ही नुसती अर्धवटच माहिती आम्हाला मिळली या.
बरं असू द्या, असेल ते असेल. सांगितलं नाही हो त्यांनी पूर्ण, मग आता काय करायचं सांगा बरं. बेलाचं झाड तर बघाय कसं फुललंय, एकदम मस्तपैकी फुललंय. हे हाय आपलं बदामाचं झाड. ह्याची हाय सावली बरं का आपल्या चित्राबाशींला शरडाशींला. उन्हाचं जरी नाही घरात बसू वाटलं, नाही तिथं बसू वाटलं तरी इथं माणूस जरा घटीक बरं का होईना येऊन उभारता या. तर मित्रांनो आपल्याला म्हणजे सगळ्यांचा प्रतिसाद चांगला आहे बरं का. सगळ्यांचं म्हणजे इतका मला वाटलं होतं की इतकं मला तुम्ही सगळीजण साथ द्याचाल, आधार द्याचाल. एका ताईस तर असा फोन आलता, काय तर ताय तुमची परिस्थिती नाजूक आहे, तुमची लेकरं बारकी आहे ती, तुम्ही जे काय असेल ते सगळं खरं आहे तुमचं, असंच तुमचं चालू राहून द्या म्हणल्या, एक ना एक दिवस नक्की तुमची परिस्थिती बदलेल. त्यांनी सांगितल्यानंतर खरं बरं वाटलं बरं का मला पण मित्रांनो. परिस्थिती आज ना उद्या बदलल मला ती म्हणायचं नाही, पण परिस्थिती तोंड देणं अनेकाला उत्तरं देणं असते तीच गाणं सांगा बरं. विश्वास तेवढा ह्या खोट्या जगात कुणावर ठेवायचा नाही बघा मित्रांनो. कारण की खरं बोलून शिना काय करते ती, तोंडावर गोड बोलते ती, आणि तिथून आपण गेल्यानंतर ना आपल्यालाच वाईट वंगाळ बोललं जातं. त्यामुळं काय उपयोग नाही, मन मोकळं राहणं कायच उपयोग नाही. खरं म्हणजे आपली ती आपली असते ती मित्रांनो, जी आपली सख्खी असते ती तीच आपली असते ती. कारण की जरी आपण प्रगती करत पुढं चाललो तर आपल्या सख्याशींला वाईट वाटत नसतंय, का तर ती आपली रक्तातली असते ती, आपली असते ती, त्यामुळे त्यांना वाईट वाटत नाही. ती कुठंच आपल्या मानात भुकी घालत नाही ती आणि आपल्याला कुठं पाडत नाही ती. पण जी काय गोड बोलून असते ती आपण प्रगतीचं पाऊल चढाय असं काय लागलो की आपल्या पाठीवर त्यांनी ती मन आहे हे तसं केलं मित्रांनो. पण मला काय म्हणायचं आहे, असं गरीबाला कुणीच करू नये असं गोड बोलून शिना मोहरं गेले की मागं त्याची त्याला वाईट वंगाळ बोलणं ही, आणि ती माझ्या विषयच नाही, अनेक विषय अनेक जणांसंग असं त्यांनी केलंय मी म्हणते. पण त्यावेळेस मला वाटायचं असू द्या, सगळीच सारखी नसते ती, सगळीच त्यांच्यासारखी, किंवा आपण बघण्याचा तर्क वेगळा आणि विचार करण्याचा तर्क वेगळा असं पण होऊ शकतंय. डोळ्याला आणि कानाला पाच हाताचं अंतर असतंय. डोळ्यानं बघितलं, आपल्या डोळ्यानं बघितलं आणि आपल्या कानानं ऐकलं तरच खरं. पण ज्यावेळेस स्वतःच्या कानानं आणि स्वतःच्या डोळ्यानं माणूस बघतं त्यावेळेस तर माणसाला विश्वास ठेवावाच लागतो मित्रांनो. ती घडलंय आमच्या संग, माझ्या संग तर घडलंय. ज्यावेळेस आमच्या नवरा बायकोची भांडणं होती, ज्यावेळेस आमच्या घरात एकी नव्हती, आमचं काय माहिती ते नाही तसं चालू होतं, त्यावेळेस काय केलं आणि आता काय कसं, म्हणजे आता जर आमचं घरात एका विचारानं आहे आम्ही. आता कसं आहे म्हणजे माणूस पण कसं आहे बघा की ज्यावेळेस सगळी सगळीकडे फांगते ते तेव्हा कुठं कसंही बोलायचं, कुणीकडे धरून कसंही वाढायचं, त्या बोलण्याला आणि त्या सांगण्याला कुठला फाटा नसतो, कुठला बुळका नसतो, काहीच नसतं. फक्त ती वडत राहायचा, मग ती फाटा कुठल्या कुठं का जायना. का चुकीचं आहे माझं?
बरोबर आहे.
आ?
बरोबर आहे. चुकीचं काय आहे?
आ?
चुकीचं काय आहे?
काय सुद्धा नाही.
सगळं बरोबर आहे.
सगळं बरोबर आहे.
हायच समाधान माना शिकावं.
मी समाधानी आहे हो.
हा.
मीच मला काय सांगायचं आहे?
मग कोण काय म्हणतं ही सारखं लक्ष द्यायचं नाही ना, आपल्या डोक्यात ती घ्यायचं नाही. डोक्यात आपल्या ती घेतलं की आपल्या डोक्यात एकच फिट होतं. आपण एवढं चांगलं राहून लोक आपल्याला का अशी म्हणते ती, या आपल्या डोक्यात विचारच नाही आला पाहिजे.
ती विचार घेत नाही मी.
कोणा बाबतीत विचार करायचा बी नाही, विषय घ्यायचा पण नाही.
आणि जे वाईट कमेंट करते ते त्यांना काय करायचं? ती माणसं मित्रांनो त्यांच्या बाजूने आहे ती का त्यांनी ती करायला होती ती काय आम्हाला माहिती नाही.
ते काय माहित नाही. पण आता कालच्या रातच्या व्हिडिओला आम्ही सांडग्याची भाजी तुम्हाला बनवून दाखवली.
काय?
त्या व्हिडिओला एका ताईनं कमेंट टाकली होती, म्हणजे कोणी का असं ना कोणी कमेंट टाकली होती सांडगं कसं किलो आहे तर. तर त्याला एक जणांनी रिप्लाय दिलाय 200 रुपये किलो आहे.
बघा तुम्ही, म्हणजे माणसं किती खालच्या पातळीला जाऊ शकते ती.
परत मागल्या वेळेस चटणीचा व्हिडिओ टाकला होता विसूर ही बनवताना भाजताना, मग त्यावेळेस काय आपण तुम्हाला अशी म्हणजे व्हिडिओवर किंमत सांगितली नव्हती. त्याला बी एका ताईनं कमेंट केली, ताई इसूर कसा किलो आहे काळा मसाला. तर ह्याच्या आधी मी तुम्हाला सांगितलं त्या माणसानं 500 रुपये किलो आहे म्हणून कमेंट टाकले.
मग कसं ते
अरे दादा हो, आम्हाला जेवढे अपेक्षा आहे, आम्हाला काही कमवायचं नाही, आम्हाला हाय डबल बंगलं बांधायचं नाही, तर हायच्या प्रथा आम्ही निवांत आहे, सुखाचं दोन घास निवांत खातोय.
आम्हाला काय कार गाडीत कार गाडीत ह्याच्यात हिंडायचं नाही.
काय पण तू असले कमेंट केले ना, ये जी ती काही माणसं आमच्याकडे येणारच आहे, ती कुठं निघून जाणार नाही ती.
जे आमची आहे ती येणारच आहे ती. फक्त असं कमेंट करून अहो डायरेक्ट बोलू नाही हो. असं असं करतंय बघा मित्रांनो, मग माझं टकुरं हलतंय या. डायरेक्ट त्यानं मला बोलू द्या की फोन करून शिना विचारू द्या, मी त्याला उत्तर प्रत्यक्ष उत्तर प्रत्येक प्रश्नाचं प्रत्येक उत्तर द्यायला तयार आहे मी त्याला. काय कोण कोण हे पहिलं पाऊल टाकल्यावर त्याचा पाय धरून माणसानं ओढून ये. तुला देवानं काय सुद्धा कमी केलं नाही, भरभराटून दिलंय देवानं. मग दुसऱ्याच्या ताटातलं काहीच काऊन घेतो या? गरीबाला का वाईट वांगळ बोलतो या? गरीबाच्या ताटातनं काढायचा प्रयत्न का करतो या? तू जेवढी तुझी नीतिमत्ता खराब ठेवशील ना तेवढं तुला देव तेवढं फळ देणार आहे, आणि जेवढी चांगलं नीतिमत्ता ठेवशील तेवढं पण चांगलं फळ देणार आहे, एवढं लक्षात ठेव. हा.
जगाची नीतीच आहे हो, या हातानं करायचं आणि ह्या हातानं फेडायचं. ते पहिलं होतं बापानं करायचं आणि लेखाने फेडायचं.
आणि देव नाही म्हणते ते मित्रांनो, नव्ह.
आता नाही हो, स्वतः करायचं आणि स्वतःच फेडायचं आहे.
देव नाही म्हणते ते.
ते आपल्याला कोणाचा विषय काय घ्यायचा नाही.
ऐका की देव नाही.
देव असू नसू जे जे ते मानण्याचा प्रश्न आहे.
देव कसा नाही? ज्या वेळेस शेर भरतो त्यावेळेस आपोआप शेर पालता होतो बहिणीनो. ज्यावेळेस आती होतं ना त्यावेळेस ती लंगडतं, देवाला सुद्धा साठ होत नाही. आती करणं, आती बोलणं, ह्या नजरानं सुद्धा आती बघणं सुद्धा चांगलं नाही. त्यामुळं माणसानं वेळेत सावधान व्हावं. जसं आहे ज्या परिस्थिती आहे त्या परिस्थितीत सुखी राहावं, दुसऱ्याला त्रास देऊ नये, दुसऱ्याला आपल्याकडनं त्रास होईल असं वागू नये.